मध्ये गावात सत्यानाश गावाचा करू नका. गावाचा विकास साधा. हा ह्या पार्टीचा, तो त्या पार्टीचा, गावाचा सत्यानाश. लोक आगा लावतात फक्त, तुम लढो हम कपडे संभालते. म्हणून आपलं गाव आदर्श करा. ज्या गावामध्ये सेवालाल बाबा हिंगलाज देवी मातेची स्थापना आहे, जिथं एवढी मोठी यात्रा भरतं, ते गाव आदर्श बनलं पाहिजे की तुझं गावच नाही का
तीर्थ बाबा रिकामा कशाला तीर्थ, तुझ्या गावाचं नाही का तीर्थ, बाबा रिकामा कशाला.
आपलं गाव तीर्थ करा.
रिकामा कशाला तीर्थ.
तुम्ही तीर्थाले जाऊ नका, आपलं गावच तीर्थ करा.
नाही का तीर्थ बाबा.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सांगतात, तुमच्या गावातले हे सर्व तरुण मंडळी, गोर सेना मित्र मंडळ, विघ्नहर्ता ग्रुप, बळीराजा ग्रुप, गणपती बाप्पा बसवतात, दुर्गा मैया बसवतात. मी धन्यवाद देतो.
आपल्या गावाची शाळा मोडली.
आपल्या शाळेकडे शाळेतल्या सुशिक्षित तरुणांनी गावातल्या लक्ष द्या.
आपल्या गावाची शाळा मोडली, धर्मशाळा तीर्थाची जोडली. याने निघतो का जीवनाचा अर्थ, तुझं गावच नाही का तीर्थ, तुझं गावच नाही का तीर्थ, बाबा रिकामा कशाला तीर्थ. गावी राती गरीब उपवासी,
अन्नछत्र लावितो काशी,
अन्नछत्र लावितो काशी.
याने निघतो.
हे दान नव्हे का व्यर्थ, तुझ्या गावात नाही.
म्हणून आपलं डोलारी देवी तीर्थक्षेत्र आहे बाबू. आणि ते गाव मिळून मिसळून, गावातली कोणती बाई रोडवर घाण करायला जाणार नाही. घरकुल कळून संडास घरोघरात आहेत, स्वच्छता ठेवा. आता आपण पाहून राहिलो ना, ते काय कमी होऊन राहिलं, पेशी कमी होऊन राहिल्या. मधात कोरोना आलता, आताही आजार चालू आहे डेंग्यू. आणि याले कारण काय आहे? घाण. स्वच्छता ठेवा. ते तुकडोजी महाराजांना ग्रामगीतेत लिहिलं. म्हणून कीर्तन संपल्यावर बंजारा भाषेतली ग्रामगीता असो की मराठी भाषेतली, कीर्तन संपल्यावर घेऊन जा जा. हे आम्हाला वाचावं लागत. तुम्ही पाहून घ्या, ब्राह्मण समाजानं पुस्तकं जास्त वाचले म्हणून या जगात सर्वात जास्त न्यायाधीश ब्राह्मणाचे आहेत.
कमिशनर, मारवाड्याचे पोरं कलेक्टर आहेत, चार्टर अकाउंटंट आहेत, कलेक्टर नाही चार्टर अकाउंटंट जास्त. अजून पहा तुम्ही, जे जे लोकांना पुस्तकावर प्रेम केलं ते मराठा, बंजारा, तेली, माळी, कुणबी, धनगर, नावी, चांभार, बौद्ध, काही काही लिपिक आहेत. हे यायच्याच गावात तेजू सिंगजी राठोड नागपूरला, निलेश दादा राठोड लिपिक आहेत. तेजू सिंग दादा राठोड लिपिक म्हणजे त्यांच्या शिक्षणामुळं जिल्हा आपल्या नागपूर सुधार समितीमध्ये आहेत. मी धन्यवाद देतो. हे जे कशामुळं परिवर्तन आहे, शिक्षण. गाडगे बाबांनी जन्मभर तो विचार मांडला की अर्धपोटी राहा तरी पोरापोरीले शिकवा, अर्धपोटी राहा शिकवा.
शिकवा, शिकवा.
आज काळाची गरज आहे शिक्षण. माझा तर मले जन्मभर रडा लागलं असतं. माई सून लेक्चरर आहे, घरी अभ्यास शिकवणी वर्ग चालते. गजाननचंही पोरग चांगलं निघालं, तुकडोजी बाबा कामात आले, दोन्ही पोरीचे लग्न झाले. नाही तर लय लोकायले वाटते बा गजाननचा आवाज बाई सारखा आहे, तर हे काही खरं नसत. पण गजानन भाऊ ओके आहे, मस्त संसार आहे. आणि माझा चुलत भाऊ आहे, सक्का भाऊ नाही, याची माय अलग आहे आणि मा बाप अलग आहे, पण दोघही एका जागी आहो. कौरव पांडव चुलत भाऊ भांडले, 101 कौरव ठार झाले. गजानन भाऊ आम्ही ग्रामगीता सांगू सांगू जिवंत आहो बाबा. का आम्हाला संत कृपा झाली मारत फळा.
आली आली संत कृपा झाली इमारत फळाली, संत कृपा झाली इमारत फळाली, संत कृपा झाली.
अशी या डोलारी देवीवर जगदंबेची कृपा आहे, तुमच्या गावावर सेवालाल बाबाची कृपा आहे. पण तुमच्यामध्ये कोणी असतील दारूवाले, बिडी पिणारे, वाईट व्यसन करणारे, खर्रा, गुटखा, तंबाखू, आज मायच्या शपथनं सांगतो, 5 दिवसामध्ये, 9 दिवसामध्ये, नवरात्रामध्ये हिंगलाज देवीचं दर्शन करा, सेवालाल बाबाचं दर्शन करा. आणि आज दारू, बिडी, तंबाखू, खर्रा, गुटखा मायच्या शपथनं बंद करा. कित्येक बायका विधवा झाल्या.
कितीक बायका विधवा केल्या या पिणाऱ्यानं. म्हणून मी पिणाऱ्या मायबापांना विनंती करीन, तेवढी दारू द्या आज. आणि आता मी तुम्हाला गोंधळ घालायला आलो. करून द्या की आई उदो ग.
उदो ग, उदो गंगाई, तुझा उदो ग, आई उदो ग, उदो ग, उदो गंगाई, तुझा
उदो, उदो ग.
उदो उदो दुर्गे, उदो उदो तुळजाई,
आणि एखाद्यानं तुमच्यातून खरंच उठा. आतापर्यंत 4-5 हजार लोकांनी दारू, बिडी, तंबाखू, फटाका सुद्धा फोडू नका जीवनात. येणाऱ्या दिवाळीला फटाके फोडू नका. गोरगरिबाच्या लेकराले शिक्षणाले मदत करा. सत्यपालनं गरिबी भोगली आहे, मामायचा हात धरला बरं, गरिबी होती म्हणून. म्हणून म्या ग्रामपंचायतले महाद्वार बांधून दिलं 1 लाखाचं. आणि म्या शपथ घेतली होती, ज्या दिवस ग्रामपंचायतमध्ये मै चालती येईन, त्या दिवशी मी मांगाच्या पोराच्या हातानं झेंडा वंदन करीन. आणि म्या केलं, कारण त्याच्या मायनं मले पैदा करण्यात हेल्प केली ना मांगीन. मी काही सिझरनं नाही झालो मा बुडीले, मी मांगींच्या हातानं झालो, ते 5 मिनिटात. एक, दोन, पाचव्या मिनिटात मा बापाच्या हातात. जू, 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 जू. आ! आ! म्हणून मले जातीयवादाचा राग येते. हे मांग आहे, हे महार आहे, हा बामण आहे, तो मला राग येते बाबू. हा ओपन आहे, हा SC आहे, हा शूद्र आहे, हा क्षत्रिय आहे. माझी विनंती आहे, कोणी हलक्या जातीचा नाही. साले आपल्याला चिवत्या बनवते. आमची उच्ची जात आहे. तुझ्या मायनं काय 18 महिन्याचा ओव्हर टाइम घेतला काय मग? म्हणून जागृत व्हा. हे सर्व काळाय करता सेवालाल बाबानं सर्वांना पोटोशी घेतलं. जे वाईट व्यसन करतात यायची हलकट जात आहे. मी एखाद्या बहिणीच्या पाया पडतो, आपल्या काकाच्या म्हटल्यानं एखाद्या बहिणीनं तरी उभं राहा. ज्या बाईचा पती दारू पिऊन मरण पावला त्या बाईनं उभं राहा.
आणि इकडे येऊन जा, म्हणजे
आणि इकडे येऊन जा दोघी जणीनं. आणि ते बाई उभी राहत नसल तर बाजूच्या बायाले मालूम आहे ना, हिचा पती गेला दारू पिऊन, म्हणून तुम्ही अजून काही विधवा करणं बंद करायचा विचार असेल तर तुम्ही उभ्या राहा. हे तरुण पोरं दारूच्या मागा लागले काही काही, म्हणून यायची दारू बंद झाली पाहिजे. तुम्ही उभ्या राहिल्या तर यायले लाजा पैदा होतील. राय दोघी बहिणीनं मले सत्कार करू द्या. माझ्या बहिणी आहे तुम्ही. ज्याचा पती दारू पिऊन मरण पावला, तुम्ही बाजूच्या बायाईनं सांगा ना, तिला उभं करा ना.
उभं करा, इकडे पाठवून द्या.
दोघी जणी या.
आल्या.
मी वंदन करतो माझ्या बहिणीला. या दारूच्या पायी या माऊलीची, या बहिणीची काय गलती आहे सांगा बरं बाबा. या व्यसनाच्या पायी यायचं जीवन उद्ध्वस्त झालं. दारू पिऊन मायले
मारी दवा माझा बापू.
म्हणून आज थोड्या लाजा वाटू द्या, शर्मा वाटू द्या. तुमच्या मायच्या दुधात दारू टाकणं बंद करा. तुमच्या मायचं दूध पेले ना लहानपणी, आता मोठा झाल्यावर दारू. ताई, किती वर्ष झाले तुमचे पती गेले? 2 वर्ष झाले. त्या ताईचं वय पा, त्या माऊलीचं जीवन पा. काय गुन्हा केला त्या मायनं? एवढी दारू बेकार आहे, जीवन उद्ध्वस्त केलं. अजून राहण्याची एखादी बाई आहे ना? हे काय दोनच बाया आहेत का? अशा तर कित्येक बाया. हा.
असाल तर या ना.
धन्यवाद देतो ताई. या ना जी, असे भरपूर आहेत रे. मला असं वाटते.
हा, उभ्या राहा, उभ्या राहा.
मी आमच्या सेवाभावी ग्रुपच्या मंडळा कार्यकर्त्यांना विनंती करतो. हा, ते दुसरी बहीण आली पाहिजा, पडल्या झडल्या तर मी ॲट्रॉसिटी मा अंगावर बरं दे बाबा. आणि तुमच्यामध्ये कोणी व्यसनी लोक असतील, आज तुम्हाला सेवालाल बाबाची शपथ आहे, देवी मातेची शपथ आहे, जगदंबाची, तुमच्याही घरात असा वनवास करायचा आहे काय? लेकराचा बाप गेल्यावर बाईले किती त्रास होते बाबू, त्या माऊलीचं त्यांना कल्पना.
द्या. टाळ्या.